बेटेल आणि इतर वरिष्ठ नेत्यांशीही ते चर्चा करणार आहेत. गेल्या अकरा वर्षात देशातील इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन सहा पटीनं आणि निर्यात आठ पटीनं वाढली आहे, असं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. वैष्णव यांनी समाजमाध्यमांवर आज यासंदर्भात माहिती दिली. दोन हजार पंचवीसमध्ये ॲपलनं पन्नास अब्ज अमेरिकन डॉलर्स किमतीचे मोबाईल फोन पाठवले. या प्रगतीमुळे इलेक्ट्रॉनिक्स उत्पादने निर्यात होणाऱ्या अव्वल तीन वस्तूंमध्ये समाविष्ट झाली आहेत, असं त्यांनी सांगितलं. लॅपटॉप, सर्व्हर आणि श्रवणीय यंत्रांसारख्या उत्पादकांसह सेहेचाळीस घटक उत्पादन प्रकल्प इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनाला उत्पादन अर्थव्यवस्थेचा एक प्रमुख आधार बनवत आहेत, असं सांगत यावर्षी चार सेमीकंडक्टर प्रकल्प व्यावसायिक उत्पादन सुरू करतील, अशी माहितीही त्यांनी दिली. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन क्षेत्रात एकूण नोकऱ्यांची संख्या आता पंचवीस लाख आहे. अनेक कारखान्यांमध्ये एकाच ठिकाणी पाच हजारांहून अधिक कर्मचारी काम करतात. काही प्रकल्पांमध्ये एकाच ठिकाणी चाळीस हजारापर्यंत कर्मचारी काम करतात, अशी माहिती वैष्णव यांनी दिली.